तर नमस्कार मित्रांनो, दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तर वाजले किती आहेत माहिती आहे? 1 वाजता. 1 वाजता मी ब्लॉग चालू करते, कारण लेट उठलं आहे, लेट उठलं आहे मग खूप लफडी होतात लेट उठल्यावर. आता आपल्या ना हय हय ना मिरची लावतले, तर टगराचं झाड लावलेला तर जागला पावसात लावलेलं आहे. आणि हडे ना हे बघ, ही फुलाची झाडं ती लावलेलं आहे, ती पण जगली. तर आता आपण मिरची लावायची प्लॅनिंगमध्ये. आता मिरचीचे बे टाकतले कंतले आणि कुदळ आणलं ते खोरा तर टाकतलं आहे, पाणी बिणी आणलेला तेव्हातले बघ झोपलो. एका सकाळ संध्याकाळ झोपायचा असता, कारण बापाशी खूप पैसे कमावून ठेवले ना, म्हणता मी झोपान पैसे जे कमावले ते उधळतले. मग ते ठीक आहे, चांगली गोष्ट. आमच्या बापाशी तर काय एवढे कमावूक नाहीत, त्यामुळे आमका ओळी काढू व्हायचं. <laughs> चला तर ब्लॉग चालू करूया आणि तुमका दाखवते. आधी खानान बिनान घेते. माझ्या जो झोपलो तर <laughs> झोपल्यामुळे आपल्या व्हिडिओ बनवूक कोण नाही, तर आधी खणते बिनते आणि मग तुमका दाखवते. हे बघा, जागरण करून दिलं रात्री, तकडे मंडप बांधून गेलो, लय काम केलं ना, इट्याकडे जाता कामाक, त्यामुळे त्याका काय बोला शकणार नाही. हे बघा खणान घेतलंय आणि ह्याच्यात आता बिया टाकतले, बिया आणलेले आहेत. तो परत झोपलो बघा, असलाच ता काम अति करता तो. चांगलं आहे, काम कमी कर. थंय पुरे आता पेरतंय, बघूया किती दिवसांनी रुजतात, तुमका दाखवतोय मी. हा म्हणला रुजान इले काय तर सर्वात मेहनत आहे, पाणी घालू का. आई रडा होती, सांगत होती नको रे जिला लाव, डोरा येतात, पण माका खाज <laughs> लावचेच. बघूया काय तर ढोरांचं नंतर लावूया, मग दाखवते तुमका.
A few moments later.
मित्रांनो आता मी ना गाडी देऊ गेलोय. हे बघ गाडी देता आवाज नॉईज खूप येत असतो तुमका. हे बघ ते गाडीचं वायझर तुटलो, तर वायझर काय मालून गावना नाही, मागोक सांगलंय, बघूया कधी येता तो. बसलोय आता, मालना गेलोय आणि ते धुता गाडी पैकी आरामात मजा घेते, मजा.
A few moments later.
मित्रांनो खूप कालो खायची होती म्हणून आज कालो पकडायला आलोय, म्हणजे कालोही फोडावे लागतात. ओके, तर बघा एवढी फोडून फोडून जमा केली आहेत, म्हणजे याला म्हणतात ज्यात मांस असतं ना ते इथून फोडून घेऊन जायचं घरी आणि मग फोडायचं. ओके, तर आता अजून गोळा करतो. हे जी कालवं पकडायची असतात ना ते सुकतीला पकडायची असतात. ओके, तर जेव्हा पण सुकती असते तेव्हा यायचं, पकडायची, पकडायची म्हणजे फोडायची, दगडाला लागलेली असतात. दाखवतो तुम्हाला कशी फोडतात ते, बनून राहा व्हिडिओमध्ये.
अरे.
अशी फोडायची असतात का?
होय, होय, होय.
चल शुभम, चल, मरा नको.
मला दाखव, तू दाख फोड ना, माझ्या व्ह्युअर्सना बघू दे ना कशी फोडतात ती. हे बघा, फोडून असे डोळे काढायचे असतात. हे बघा, हे डोळे काढलेले आहेत. हे घरी घेऊन जायचे, मग फोडायचे. त्याला संपले गो असं अजून. बैलगाडी इली आहे, बैलगाडी. हा. हे बघा, त्या काय चालला तर नक्की सांगा माका कमेंट करून, हे कसले डंपर चालले आहेत ते. <laughs> तर मित्रांनो, फायनल मी इलय घराक, व्हिडिओ संपलेलो. तर व्हिडिओ कसो वाटलो, काय काय तुमका वेगळा व्हया, काय नको आता सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि ह्यो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बस, thank you.